येलकोट येलकोट सदानंदाचा. अरे काय.
एकविराईच्या भक्ताला ट्रॅफिक वाल्याने अडविलं, एकविराईच्या भक्ताला ट्रॅफिक वाल्याने अडविलं.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि.
तर हाय मित्रांनो, कसे आहात तुम्ही? नक्कीच बरं असाल मित्रांनो. मित्रांनो आज आम्ही चाललोय जेजुरीला आणि आम्ही सकाळी चार वाजता निघालो घरातून, पण अंधार असल्यामुळे व्हिडिओ बनवू शकलो नाही. आता आम्ही पोहोचलो कलंबोलीला आणि इथूनच आम्ही आता पुढे जाणार आहे महाडचा गणपती. त्याचं दर्शन झालं की मग पुढे जाऊ. तुम्हाला दाखवतोय बघा, इथं आता समोर लागला हायवे. भाऊ चाय पितात आणि सकाळी काय गाणी लावल्यात, लोक भक्तिगीत लावतात आणि दामन चुराले लावलंय. तर मित्रांनो आम्ही निघालो होता वरद महाडचा गणपती दर्शनाला. ही आमची पूर्ण फॅमिली. आता आम्ही मित्रांनो लागलो हायवेला. तर आपण पुढे नक्कीच भेटू जेव्हा आपण दर्शनासाठी जेव्हा लेफ्ट टर्न मारू टोल नाक्यानंतर, तेव्हा भेटू आपण. आता हायवे लागलेला आहे.
मला तुला मम्मी तुला इथे मागे गेले तुझ्या. आई आईलो आई आईलो आई आईलो आई आईलो.
थोड्याच वेळात मंदिराकडे पोहोचणार आहे महाडचा गणपती. एक दोन ते तीन मिनिटात आम्ही आता पोहोचू, कारण हायवेला होतो त्याच्यामुळे व्हिडिओ बनवू शकलो नाही मी. तुम्हाला दाखवतो थोड्याच वेळात मंदिर. तर मित्रांनो आम्ही पोहोचलेलो आहे महाडच्या गणपतीच्या दर्शनाला. हे आमची फॅमिली आणि आता आम्ही चाललो दर्शनाला. हा बघा तुम्हाला मंदिर दाखवतो, समोरच मंदिरच आहे. आता गर्दी नाही कारण सकाळचे साडेसहा वाजलेत आणि साडेसहा वाजता आम्ही मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे. मित्रांनो तुम्हाला बाप्पाची मूर्ती दाखवतो तुम्हाला. मित्रांनो आम्ही मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे, तुम्हाला दाखवतोय बाप्पाचं दर्शन. हे बघा बाप्पाचं दर्शन आणि पूजा विधी चालू आहे. शैल वरद विनायक महाडचा गणपती. मित्रांनो आतमध्ये आल्यानंतर पहिलं दर्शन होतं ते गणपती बाप्पाचं.
वरद विनायक मंगलदायक, वरद विनायक मंगलदायक,
मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर महादेवाची पिंडी आहे. खूप मस्त दर्शन झालं कारण आम्ही सकाळी लवकरच पोहोचलो.
महडेश्वर तू तू जगचालक, वरद विनायक मंगलदायक, महडेश्वर तू तू जगचालक, वरद विनायक मंगलदायक.
कुठे झाले
वरद विनायक मंगलदायक, वरद विनायक मंगलदायक, महडेश्वर तू तू जगचालक, वरद विनायक मंगलदायक,
बाहेर. तर मित्रांनो खूप सुंदर असं आमचं दर्शन झालं आणि आम्हाला एकदम बाप्पाच्या जवळून दर्शन मिळालं, खूप बरं वाटलं.
महडेश्वर तू.
<laughs> थोडासा घाबरला कारण फोटो काढला त्याच्यामुळे थोडासा घाबरला, पण मोबाईल दिला त्यांनी आणि फोटो डिलीट मारला. पण फर्स्ट टाइम आम्हाला महाडच्या गणपतीमध्ये एकदम जवळून दर्शन मिळालं मित्रांनो.
मित्रांनो, ह्या मंदिराच्याच बाजूला आई गावदेवी मातेचं मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो. कारण आज मन प्रसन्न झालं, कारण गावदेवी मातेचं दर्शन म्हणजे सर्वांचे गावाचे रक्षण करणारी आई गावदेवी माता, आणि तिचं पण आम्हाला दर्शन झालं. गावदेवी माते की. तर खूप बरं वाटलं, आज पहिल्यांदा एवढ्या जवळून दर्शन मिळालं. सकाळी चार वाजता निघालो होतो मित्रांनो आम्ही, आणि आता भूक लागलेली आहे, तरी बघतो आता काय खायला मिळते का. इथे भजीचं दुकान तर आहे, हे बघा.
भजीचा नको रे बघ.
श्रेयाला पण भूक लागली, यादिकाला भूक लागली, आणि श्रावणीला तर काय, तिला तर जामच भूक लागलेली असते. समोर एक हॉटेल आहे, बघतो आता इथं काय मिळते आणि मग भेटतो तुम्हाला. मित्रांनो, एकदम खमखमीत नाश्ता आलेला आहे आणि श्रेयाचे काय आहे चालेल, एकदा तर कधी घेतो ना खातो. तिथे श्रावणीला पण डिश आले, बाबू वाट बघतो कधी येईल माझी डिश. मी मेंदूवडा मागितला, मेंदूवडा संपवला पण मी. मस्त होता पण मेंदूवडा भारी होता. या खायला तुम्ही पण या मित्रांनो. श्रेयाचं काम चालू झाला. काय बाबा एकदाचे काय जाम भूक लागले. तर मित्रांनो, मस्त आता नाश्ता केलेला आहे मी, आणि आता आम्ही निघणार जेजुरीला. व्हिडिओ खूप सुंदर बनणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
गाईज, मी ना अर्धा डोसा खाल्लेला आहे, अर्धा मम्मीला दिला.
अर्धा डोसा खाल्ला.
मी गेलतो.
तर मित्रांनो, खूप मस्त दर्शन झालं गणपती बाप्पाचं. आता आम्ही इकडे निघालो जेजुरीला आणि तिथे पोहोचल्यानंतर मग आपण भेटू, कारण व्हिडिओ खूप सुंदर बनणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. गणपती बाप्पा येलकोट येलकोट. बाय.
चला जेजुरीला जाऊ, बेल भंडारा हो घेऊ. चला जेजुरीला जाऊ, बेल भंडारा हो घेऊ.
मित्रांनो, आम्ही जेजुरीला पोहोचलेलो आहे. जय मल्हार. हाय मित्रांनो, फायनली आम्ही जेजुरी गडावरती पोहोचलेलो आहे. आता आम्ही निघालो सर्व दर्शनाला आणि श्रेयाने फुल तयारी केली. ती आधी काय कुठे लपली तुम्हाला दाखवतो. हे बघा, पुढे गेला का गड आहे. खूप ट्रॅफिक होती त्याच्यामुळे लेट झाला आम्हाला. शेवटी आम्ही पोचलो गडाच्या पायथ्याशी.
येलकोट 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 येलकोट. फोटो तुझा कुठं काढतो? तुझा अल्बम बनवतो. मित्रांनो, हा आहे मार्तंड देवस्थान जेजुरी मुख्य महाद्वार आणि फायनली आम्ही इथं पोहोचलेलो आहे. खूप गर्दी आहे मित्रांनो आज, खरोखरच खूप गर्दी आहे आज. कारण आज बोललं तर मुलांची शाळा चालू झाली, त्याच्यामुळं सॅटरडे संडे खूप गर्दी असते ना. आज पण खूप गर्दी आहे आज. आमची मंडळी इकडे. येलकोट येलकोट सदानंदाचा. खूप गर्दी आहे आज. हे बघा मित्रांनो, हा महादेवाचा नंदी आणि सर्वांनी भंडारा व्हायला जातोय बघा.
चला पाया पडा पहिले इकडं झालेलं आहे, चला पुढं, अजिबात थांबू नका.
हे आमचे कासव महाराज. फायनली मित्रांनो अर्ध्या रस्त्याला पोहोचलेच. ही बघ, आज रविवार असल्याने मित्रांनो खूप गर्दी आहे आज. ही बघा खूप गर्दी आहे आज. श्रेया पण थकली वरती चालता चालता. श्रावणी काय आला मग दम लागला का? हाय आज गर्दी आहे खूप ना. ही यादी का आमची सदानंदाचा कडेपठार महाराज के. तेव्हा श्रावणी श्रेया ना यादी का?
केवढा उंच चालून चालून थकलो आम्ही.
हा का? अजून तेवढा चढाच आपल्याला गड. मजा आली ना? हा. हे आमची यादी का मित्रांनो, जशी झाशीची राणीच वाटते बघा. झाशीची राणी ती.
मित्रांनो, जेव्हा गोंधळ घातला जातो तेव्हा इथं अशी पूजा केली जाते. हे आमचे माऊली आहेत. हे बघा,
हे आमचे बघते गोंधळ येतो चालू होते.
मार्तंड मल्हारी खंडेराय.
मित्रांनो असा गोंधळ घातला जातो बघा. हे बघा इथे गोंधळ चालू आहे, नवीन जोडप आहे. आणि हे असं श्रेया आमचे बघते गोंधळ येतो चालू होते. मित्रांनो गर्दी बघा, मुख्य द्वार आहे, तिथून किती गर्दी आहे बघा. भाविक भक्त पुढे पण जात नाही आणि मागे पण येत नाही, एवढी गर्दी आहे आज. आज रविवार असल्यामुळे एवढी गर्दी आहे आज. हे बघा मित्रांनो, ही बघा किती गर्दी आहे आज. आज रविवार असल्याने किती गर्दी आहे बघा. ना माणूस मागे जात ना पुढे जात. आज शेवटचा रविवार आहे, सोमवार त्यानंतर शाळा चालू होणार आहे. हा चिंगम घालला. तेव्हा किती गर्दी आहे मित्रांनो, खूप गर्दी आहे आज. आज असं वाटत नाही की लाईनला दर्शन भेटेल, पण बघू, प्रयत्न करतो. तरी फायनली आमची मंडळी पोहोचलेले. येलकोट येलकोट सदानंदाचा. हे बघा जेजुरी गड, किती गर्दी मित्रांनो, खूप गर्दी आज. पोहोचले सगळे फायनली मित्रांनो. आज खूप गर्दी आहे आज, खूप गर्दी आहे आज. बघा तुम्हाला दाखवतो मी किती गर्दी आहे आज. तर आज दर्शन होईल असं वाटतच नाही, पण प्रयत्न करतो आम्ही दर्शन घेण्याचा. हे बघा आमची मंडळी सगळी वाट बघते तर कधी दर्शन भेटेल. हे बघा किती गर्दी आहे. इथं पूजा चालू आहे, खूप गर्दी आहे दर्शनाची, खूप गर्दी आहे. कैलास भगवान.
घेतो देवा धाव, घेतो देवा धाव, घेतो देवा धाव, घेतो देवा धाव, घेतो देवा धाव. खंडेराया लो तव पाया, वाट तोर दाव देवा, वाट तोर दाव. खंडेराया लो तव पाया, वाट तोर दाव देवा, वाट तोर दाव.
हा मित्रांनो, खूप गर्दी होती, पण फायनली आमचं दर्शन झालं, मल्हारीची भेट झाली. खूप गर्दी होती, खूप भयंकर गर्दी होती आणि हालत खराब झाली, पण दर्शन झालं मल्हारीचं. हे आमची पब्लिक थकली बघा. भाऊजी भाऊनी तर डोपट टेकला आज. हा जाम गर्दी होती आज. आज खूप गर्दी, आज संडे, आज मल्हारीचा वार आणि खूप गर्दी होती आज.
काय मागू देवराया, सारे दिले अनमोल, सावराया ये तरीही वेड्या मनाचा तोल. सदा राहो आता तुझे रूप माझ्या जिव्हारात खोल. उरी तुझ्या भक्तीचा वाजू देत ढोल, उरी तुझ्या.
हाय मित्रांनो, आता आम्ही बाहेर निघालो मंदिरातून. खूप गर्दी होती मित्रांनो आज. खरोखर वाटलं का जेजुरी गड का असतो ते आज कळालं. खूप वेळा आलोय पण आज गर्दी, खूप गर्दी होती, भयंकर गर्दी होती आज. सगळे थकलेत आज. श्रेया कसा वाटला? मस्त वाटलं ना? हे बघा किती गर्दी, अजूनही गर्दी, खूप गर्दी आहे. मित्रांनो, मार्तंड मल्हारीच्या दर्शनासाठी भावी भक्तांचा महासागर लोटलेला आहे. हे बघा किती लोटलाय बघा दोघं बहिणींचा. एक छास पिते, एक दुसऱ्या छास पाजते ना. आमची आंबाबाई ग, आंबाबाई ग, ये ग आंबा गोंधळाला ये. मित्रांनो, हे बघा किती गर्दी आहे, खूप गर्दी आहे आज. संडे असल्यामुळे आज खूप गर्दी आहे, कारण चालायला रस्ता नाहीये, एवढी गर्दी आहे आज. हे बघा मित्रांनो, श्रावणी, श्रेया आणि आले. कसा वाटला?
मजा आली खूप, पण थकलो.
थकली का? मजा आली ना? पाय दुखायला लागला श्रेयाचा, पाय दुखायला लागला, एवढा गड नाही उतरले तर. मित्रांनो, येलकोट सदानंदाचा कडे पठार महाराज की.
ऊन आहे पक्का.
मित्रांनो, आज खूप एन्जॉय केला गडावरती जाऊन. आज मल्हारची भेट झाली, खूप बरं वाटलं. हे बघा तुम्हाला गर्दी दाखवतो किती अजून गर्दी आहे बघा. हे बघा किती अजून मल्हारीचे भक्त येतात. हे बघा गर्दी बघा किती गर्दी आहे. म्हणजे आपल्या लहान मुलांना हातात पकडावं लागतं, एवढी गर्दी आहे, कारण त्यांना सोडूच शकत नाही मित्रांनो. लहान भक्तांना डोक्यावरती घेऊन चाललेत. ते चिमुकली एक छोटीशी खांद्यावरती चालले मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही हा जो बघता हा मार्केट आहे, खूप सुंदर असा मार्केट आहे गडावरती. आणि गडाच्या खाली सुद्धा आपण जर जेजुरीला जर आले तर हा मेन गेट आहे, त्या मेन गेटच्या समोरच हा मार्केट आहे. खूप सुंदर असा मार्केट आहे. तुम्हाला तर खूप सुंदर सुंदर अशा वस्तू सुद्धा तुम्हाला मिळतील शॉपमध्ये. आणि या शॉपमध्ये खूप सुंदर अशा मल्हारीच्या सुद्धा फ्रेम आहेत. जर कधी तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की या शॉपला भेट द्या मित्रांनो. जय मल्हार. मित्रांनो, दर्शन झालं आणि खूप भूक लागले, तर आम्ही इथे एक स्पेशल मिसल पाव म्हणून एक हॉटेल आहे, त्या हॉटेलला आलोय. आणि हे बघा स्पेशल डिश मागवले मिसळ पाव. आणि इकडे श्रेयाची एकदम फुल धमाल आहे, कारण त्यांना उपवास नसल्यामुळे चिकन मटन इकडे मोहिनी जोरदार जेवते, ते तर वरती बघतच नाही, भाऊ मग वरती बघत नाही, जोरदार जेवण चालू आहे. येते का काय स्पेशल?
चिकन ना मटन. मित्रांनो, यांचा उपास नसल्यामुळे यांचे फुल धमाल आहे आणि माझा उपास असल्यामुळं मला स्पेशल मिसल पाव मागवलेला आहे. तर या मित्रांनो खायला बघतो कशी टेस्ट आहे. तर मित्रांनो, आमचं आज दर्शन खूप सुंदर झालं. अं, गडावरती मल्हारीचं दर्शन झालं, खूप धमाल केली.
नीचे दिसतो.
येलकोट येलकोट कडेपठार महाराज की, एकविरा माते की आहे. खूप सुंदर असं विठ्ठलाचं स्टॅच्यू तुम्ही एक टॉवर दिसत असेल.
कारल्याला येतय ग आई तुझे डोंगराला येतय ग, कारल्याला येतय ग आई तुझे डोंगराला येतय ग. नवस बोलीला आई तुझा ग, नवस बोलीला आई तुझा ग, येते तुझे भेटीला ग आई मी येते तुझे भेटीला, येते तुझे भेटीला ग आई मी येते तुझे भेटीला.
हार्दिक आणि मित्रांनो, तो प्रवास आमचा चालू आहे एकविरा मातेच्या दारात आता.
नजर हाय तुझी कोल्यावरी, एकविराई तू डोंगरावरी, नजर हाय तुझी कोल्यावरी. सोन्याचा जीवा उदारी ग, सोन्याचा धंदा जीवा उदारी, कोल्यांचा धंदा जीवा उदारी, ओ कोल्यांचा धंदा जीवा उदारी. पाठीशी उभी आहे एकविराई ग, पाठीशी उभी आहे एकविराई, पाठीशी उभी आहे एकविराई. तुझा माहेर डोंगराचे पायाशी आहे आई तुझा माहेर. नाव आडवा डोंगर तन्वाईचा मंदिर, आडवा डोंगर तन्वाईचा मंदिर, आडवा डोंगर तन्वाईचा मंदिर. एकविराईच्या भक्ताला ट्रॅफिक वाल्याने अडविलं, एकविराईच्या भक्ताला ट्रॅफिक वाल्याने अडविलं, एकविराईच्या भक्ताला ट्रॅफिक वाल्याने अडविलं. एकविरा
मित्रांनो, आम्ही काही क्षणातच पोचतो आईच्या दारी. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, दोन, एक.
आई माऊलीचा.
उदो.
एकविरा माते के, एकविरा माते के, एकविरा माते के. आई माऊलीचा, आई माऊलीचा, आये आये आये. तर मित्रांनो आम्ही फायनली पोहोचलेलो आहे इथं रिद्धी सिद्धी म्हणून. इथं खूप फार्म हाऊस असं मस्त व्ह्यू, खूप सुंदर असं आहे फार्म हाऊस आहे आणि खूप भारी आहे. तुम्हाला दाखवतो बघा मित्रांनो. एकविरा पोहोचला ना बघा आमचा क्रिश कसा आडवा झालाय.
आता स्विमिंग करायला जातो.
कधी आता झाला स्विमिंगला? चल मग जाऊ, चल.
चला.
म्हणजे आमचा बिल्डर किती सिक्स पॅक्स का बऱ्याच दिवसात भेटला मित्रांनो हा आमचा बबल्या आणि हा एक बिल्डर. अजून आडवाच पडले. जे चल पटापट चल. हिचा काय झालंय पसारा? मित्रांनो बघा बबली आले, किती दिवसानंतर आज बबली दिसली मला. आणि बघा कशी फिरते एकत्र. हाय बबली, बस ठीक आहे. कधी आली?
पहिल्यांदा चालले. तुम्ही कसं काय इकडे?
आम्ही आलो तुमची आठवण आली ना म्हणून. बऱ्याच दिवसानंतर भेट झाली मित्रांनो बबलीचं. काय आता तू सोय करशील तेव्हा ना.
चला मग बसू चला.
मित्रांनो बऱ्याच दिवसानंतर बबलीची भेट झाली. बघा कशा हलते बघा, दोन हिल पिल्यात नाही हिने. म्हणून ते डुलते.
ती तिच्या डोक्यात नेल्या.
हा काय सोय तर कर तू माझी, मग बघू.
नाही का आणला? चला ना, कुठे काय पिता?
नाही बघू. हे बघा मम्मी कशी बसले बघा बबलीची. हिल जास्त लागलं हिला मम्मीला.
ताडी पिले ताडी.
साडी लाग साडी पिले का? आईला सांगतो मग संध्याकाळी कधी आले तर. ती बघा. हा नंतर आपण भेटू, नंतर भेटू. अरे काय मित्रांनो, याच्या पायाला लागले बघा, रक्त निघायला लागलं बघा. पि- पिलेल्या माणसाला सूद नसते, कधी काय लागतं ते. काय काय आलं रे बबले? बघा, हे पिलेल्या माणसाला सूद नसते या असा. तर आहे मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर सगळे एकत्र आले आणि बघा फुल एन्जॉय करतात. आज काका मित्राच्या ताई फुल धमाल चालू आहे यांची. त्यांची ती लाडकी तर लाडकी बबली आणि तनू चार हिरपिल्यानंतर कशी अवस्था आहे बघा. फुल धमाल चालू आहे एकविराला मित्रांनो. धमाल वाटते.
आपल्या गावचा हाय बैल जोडा.